नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. गुरुजी सुलक्षणाला सांगत असतात की जर तुम्ही हे व्रत पूर्ण केलं तर तुमचा मुलगा लवकरच परत येईल. तर दुसरीकडे अमृता म्हणत असते की सुलक्षणा, मी तुमचं कोणतंच व्रत पूर्ण होऊ देणार नाही, असं म्हणून ती दुधाच्या हंड्यात काहीतरी टाकते. सुलक्षणाला तो हंडा मात्र उचलत नाही, तो हंडा खूपच जड असतो. तर कावेरी सुलक्षणाला मदत करते आणि ती म्हणत असते की माझा विश्वास आहे आणि ते हे व्रत पूर्णच करतील, मी त्यांचा हा विश्वास तुटू देणार नाही, असं म्हणत कावेरी तो घडा डोक्यावर उचलून घेते आणि सुलक्षणा कावेरी दोघी मिळून तो घडा शंकराच्या पिंडीवर टाकतात आणि त्यांचं व्रत पूर्ण होतं. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.